श्री क्षेत्र घोटी बुद्रुक येथे सद्गुरू सच्चिदानंद संत श्रीपाद बाबा व सद्गुरू सच्चिदानंद संत रामदास बाबा या थोर संत महात्म्यांचा सत्तावीसवा पुण्यतिथी सोहळा राज्यभरातील व राज्याच्या बाहेरील सर्व साधक भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या आनंदात पार पडला. या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रमांसह घोटीत भव्य पालखी सोहळा पार पडला. अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती यासोबतच अष्टसात्विक भावाचा, भक्तिप्रेमाचा सुकाळ होण्याकरिता संत श्रीपाद बाबा व संत रामदास बाबा या महात्म्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अध्यात्म क्षेत्रात क्रांती केली. त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये श्रीपाद बाबांची शेकडो मंदिरे उभारली गेली आहेत. मात्र तरीही घोटी क्षेत्र ही मुख्य कर्मभूमी असल्यामुळे घोटी तीर्थक्षेत्राला दरवर्षी साधक भक्त सद्गुरू भेटीसाठी येत असतात. पुण्यतिथीच्या महाआरतीसाठी इगतपुरी तालुक्याचे आमदार हिरामण खोसकर हे उपस्थित होते. याप्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष हभप गुरुवर्य बाबुराव बाबा भागडे व गुरुवर्य नामदेव आप्पा बिलाडे यांनी साधकांच्या सोयीसुविधांसाठी विविध विकास कामे करण्यासंदर्भात आमदारांना विनंती केली. बहुसंख्येने येणाऱ्या साधकांच्या सेवेसाठी श्रीमद सच्चिदानंद श्रीपाद महाराज ट्रस्ट घोटी बुद्रुकचे सर्व विश्वस्त मंडळ व तालुक्यातील साधक परिवार यांनी अहोरात्र मेहनत करून संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. हा पुण्यतिथी सोहळा आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता संपन्न झाला.